बघा ना, आता पावसाळा चालू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी खूप मोठा पाऊस चालू आहे. ओढे नाले अगदी तुडुंब भरून वाहतात. ओढे तरी एवढ्या स्पीडने वाहत आहेत. समजा जर आपण त्या ओढ्यांना जर बांध घातला तर काय होईल? तर ते पाणी इतरत्र शेतीमध्ये वगैरे जाणार, शेतीचं नुकसान होणार. आणि जिथे बांध घातलाय, जिथे ते पाणी अडवलंय, तिथे त्या जमिनीवरती एक दाब निर्माण होणार. म्हणजे त्या जमीन म्हणजे त्या शरीराला त्रास चालू होणार तिथल्या, म्हणजे पृथ्वी तत्वाला तेवढ्या भागावरती त्रास चालू होणार. सेम तसंच आपलं आहे. आपल्या शरीर व मनाला जर आपण बांध घातले, म्हणजे शरीर आणि मनाचे जर विचार अडवण्याचा प्रयत्न केला, दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला, तर मानसिक त्रास व्हायला चालू होतो, स्ट्रेस वाढतो. हे विचार व्यक्त करायला शिका. ते विचार बाहेर कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. आणि हे सुद्धा जमत नसेल तर प्राणायाम आणि ध्यान करायला शिका. ध्यानाने तेच विचार यायला चालू होतील आणि आपोआपच निघून जातील, जसे आले तसे जातील आणि मन अगदी मोकळं होईल आणि हलकं होईल. म्हणून प्राणायाम करा, ध्यान करा, कुणाबरोबर तरी व्यक्त व्हा आणि मन अगदी हलकं करून टाका आणि निवांत राहा.